श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय बावन्नावा नक्की ऐका. संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि दिव्य ग्रंथ असा आहे आणि त्यातीलच हा आहे अध्याय बावन्नावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, श्री गुरु निघाले शैल यात्रेसी. पुढे कथा वर्तली कैसी, ते विस्तारेसी मज सांगावे. सिद्ध म्हणे सिद्धोत्तमा, काय सांगू सद्गुरूची महिमा. आता वर्णनाची झाली सीमा, परी गुरु भक्ती प्रेमानावरे. श्री गुरु सिद्ध झाले जावयासी, श्री पर्वती यात्रा उद्देशी. हा वृत्तांत नागरिक जनांसी कळला पर्येसी तत्काळ. समस्त जन आले धावत, नरनारी सर्व मिळाल्या बहुत. गुरुसी प्रार्थित अनेक भक्त, श्री पर्वतासी स्वामी का जाता. आम्हासी भासते व्यक्त, तुम्ही अवतार करिता समाप्त. निरंतर आपण असा अव्यक्त, परिजनांसी सुव्यक्त दिसत होता. तुमचे चरणांचे होता दर्शन, पातकांचे होतसे दहन. आता कैसे करतील जन, म्हणून लोटांगणे घालती. पुढे आम्हास काय गती, आम्ही तरावे कैशा रीती. स्वामीचे चरण नौका होती, तेने पार उतरत होतो. तुम्ही भक्तास कामधेनू परी, कामना पुरवीत होता बरी. म्हणून जगले आजवरी, या उपरी आम्ही काय करावे. स्वामी करिता गाणगापूर, झाले होते वैकुंठपूर. आता दीपाविने जैसे मंदिर, तैसे साचार होईल हे. माऊली विने तान्हे बाळ, की देवा विने देऊळ.
जळाविणे जैसे कमळ तैसे सकळ तुम्हाविणे. माता पिता सकळ गोत, इष्टमित्र कुळदैवत, सर्वही आमुचा गुरुनाथ, म्हणून काळ क्रमित होता. आपुल्या बाळकांसी अव्हेरुनी, कैसे जाता स्वामी येथुनी, अश्रुधारा लागल्या लोचनी, तळमळती सकळ जन. तेव्हा गुरु समस्त जनांप्रती हास्यवदन करुनी बोलती, तुम्ही जन हो मानू नका खंती, सांगतो यथास्थित ते ऐका. आम्ही असतो याची ग्रामी, स्नानपान करू अमरजा संगमी, गौप्यरूपे राहतो नियमी, चिंता काही तुम्ही न करावी. राज्य झाले म्लेच्छाक्रांत, आम्ही भूमंडळी विख्यात, आमुचे दर्शनास बहु येथ, यवन सतत येतील पै. तेने प्रजेस होईल उपद्रव, आम्ही अदृश्य राहतो यास्तव, ज्यास असे दृढ भक्तिभाव, त्यास दृश्य स्वभावे होऊ. लौकिकांमध्ये कळावयासी, आम्ही जातो श्रीशैल्य पर्वतासी, चिंता न करावी मानसी, ऐसे समस्तांसी संबोधिले. मठी आमुच्या ठेवितो पादुका, पुरवीतील कामना ऐका, अश्वत्थ वृक्ष आहे निका, तो सकळिकांचा कल्पतरू. कामना पुरवील समस्त, संदेह न धरावा मनात, मनोरथ प्राप्त होती त्वरित, ही मात आमुची सत्य जाना. संगमी करुनिया स्नान, पुजोनी अश्वत्थ नारायण, मग करावे पादुकांचे अर्चन, मनकामना पूर्ण होतील. विघ्नहर्ता विनायक, आहे तेथे वरदायक, तीर्थे असती अनेक, पावाल तुम्ही सुख अपार. पादुकांची करुनी पूजा, त्रिकाल आरती करुनी ओजा, आमुचे वचन यथार्थ समजा, म्हणून द्विजांसी गुरु सांगती. आम्ही येथेच राहतो मठात, हे वचन जाणावे निश्चित, ऐसे संबोधुनी जना अत्यंत निघाले त्वरित गुरुराजपै. समागमे जे धावले जन त्यांचे करुणी समाधान. शिष्यांसहित त्वरित गतीने गेले निघून श्री गुरु. लोक माघारे परतले, समस्त गुरुच्या मठासी आले. तेथे समस्तांनी गुरु देखिले, बैसले होते निजासनी. सवेंची पाहता झाले गुप्त, जनमनी परमविस्मित. आम्ही सोडून आलो मार्गात, येथे गुरुनाथ देखिले. सर्वव्यापी नारायण त्रयमूर्ती अवतार पूर्ण, चराचरी श्री गुरु आपण भक्तांकारणे रूप धरिती. ऐसा दृष्टांत दावनी जनांसी, आपण गेलो श्रीशैल्यासी. अपावले पाताळ गंगेसी, राहिले त्या दिवसी तेथे. श्री गुरु शिष्यांसी म्हणती, मल्लिकार्जुनासी जावणी शीघ्रगती. पुष्पांचे आसन यथास्थिती करोनी निगुती आणावे. शिष्य धावले अतिशीघ्र, पुन्हा गादी कंद कल्हार, करवीर बकुळ चंपक मंदार, पुष्पे अपार आरनिली. त्या पुष्पांचे केले दिव्यासन, ते गंगा प्रवाहावरी केले स्थापन. त्यावरी श्री गुरु आपण बैसले ते क्षणी परमानंदे. बहुधान्य संवत्सर माघ मास, कृष्ण प्रतिपदा शुभ दिवस. बृहस्पती होता सिंह राशीस, उत्तर दिशे होता सूर्यपै. शिशिर ऋतू कुंभ संक्रमण, लग्न घटिका सुलक्षण. ऐसे शुभ मुहूर्ती गुरु आपण आनंदे प्रयाण करीते झाले. मध्ये प्रवाहात पुष्पांसनी बैसोनी शिष्यास संबोधोनी, आमुचा वियोग झाला म्हणूनी तुम्ही मणी खेदन मानावा. त्या गाणगापुरात आम्ही असोच पूर्ववत, भावता दृढ धरा मनात. तुम्हा दृष्टांत तेथे होईल. आम्ही जातो आनंदस्थानासी, तेथे पावलो याची खून तुम्हासी. फुले येतील जिनस जिनसी, तुम्हास तो प्रसाद. पुष्पांचे करिता पूजन, तुम्हा होईल देव प्रसन्न. भक्तिभावे करावी जतन, प्राणासमान मानुनी.
आणिक एक ऐका युक्ती, जे कोणी माझे चरित्र गाती, प्रीतीने नाम संकीर्तन करीती, ते मज प्रिय गमती फार. मज पुढे करतील गायन, जाणोनी राग रागिनी तानमान, चित्ती भक्ती भाव धरून करीती ते मज कीर्तन परमानंदे. भक्त मज फार आवडती, जे माझे कथामृत पान करीती, त्यांचे घरी मी श्रीपती वसतो प्रीतीने अखंडित. आमुचे चरित्र जो पठन करी, त्यास लाभती पुरुषार्थचारी, सिद्धी सर्व ही त्याच्या द्वारी, दासी परी तिष्ठतील. त्यासी नाही यमाचे भय, त्यास लाभ लाभे निश्चय. पुत्रपौत्रांसहित अष्टैश्वर्य अनुभवोनी निर्भय पावे मुक्ती. हे वचन मानी अप्रमाण, तो भोगील नरक दारुण, तो गुरुद्रोही जाण जन्म मरण, दुःख अनुभवणे न सुटे त्यासी. या कारणे असू द्या विश्वास, सुख पावल बहुवस. ऐसे सांगोणी शिष्यास श्री गुरु तेथूनी अदृश्य झाले. शिष्य अवलोकिती गंगेत, तो दृष्टी न दिसती श्री गुरुनाथ. बहुत होऊनी चिंताक्रांत, तेथे उभे तटस्थ झाले. इतुकियात आला नावाडी तेथ, तो शिष्या सांगे वृत्तांत. गंगेचे पूर्वतीरी श्री गुरुनाथ जात असता म्या देखिले. आहे वेश संन्यासी दंडधारी, काशयांबर वेष्टिले शिरी, सुवर्ण पादुका चरणा माझारी, कांती अंगावरी फाकतसे. तुम्हास सांगा म्हणून गोष्टी सांगितली आहे त्यांनी, त्यांचे नावे श्री नृसिंहमुनी. ते गोष्टी काणी ऐका. कळी कास्तव तप्त होऊनी, आपण असतो गाणगाभुवनी, तुम्ही तत्पर असावे भजनी, ऐसे सांगा म्हणून कथिले. प्रत्यक्ष पाहिले मार्गात, तुम्ही का झाले चिंताक्रांत, पुष्पे येतील जळांत, घेऊन निवांत रमावे. नावाडी याने ऐसे कथिले, त्यावरुनी शिष्य हर्षले. इतुकियात गुरुप्रसाद फुले, आली प्रवाहात वाहत.
ती परमप्रसाद सुमने काढोनी घेतली शिष्यवर्गाने. मग परतले आनंदाने गुरु ध्यान मनी करीत. सिद्धासी म्हणे नामधारक, पुष्पे किती आली प्रासादिक, शिष्य किती होते प्रमुख, ते मज सांत्यत सांगावे. सिद्ध म्हणे नामधारका, तुवा भली घेतली आशंका, धन्य बा तुझ्या विवेका, होसी साधक समर्थ. खून सांगतो ऐका आता, श्री गुरु गाणगापुरी असता, बहुत शिष्य होते गणिता, नाठवती ते ये समयी. ज्यांनी केला आश्रम स्वीकार, ते संन्यासी थोर थोर, तीर्थे हिंडावया गेले फार. कृष्ण बाळ सरस्वती प्रमुख ते. जे शिष्य झाले गृहस्थ केवळ, ते आपुल्या गृही नांदती सकळ. तारक होते श्री गुरुनाथ प्रबळ, भक्त अपरिमित तारिले. श्री जगद्गुराच्या समागमी, चारी जन होतो आम्ही, सायंदेव नंदी नरहरी मी, श्री गुरुची सेवा करीत होतो. चौघांनी घेतली पुष्पचारी, गुरुप्रसाद वंदिला शिरी. ही पहा म्हणून पुष्पे करी, घेऊनी झडकरी दिदली. चौघांनी चारी पुष्पांसी, मस्तकी धरिली भावेसी. आनंद झाला नामधारकासी, गुरुप्रसाद त्याचे दृष्टी पडला. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्ध नामधारकासी सांगत, श्री गुरुप्रसाद झाला प्राप्त. द्विपंचशतोऽध्याय एकसष्ट. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रसाद प्राप्ती नाम द्विपंचाशत्तमोऽध्यायः. ओवी संख्या एकसष्ट. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.